आहे नाही कोणी लाईव्हला. हाय, नमस्कार. कैसी हो? ठीक है. ओपी चाट.
भाभी जी, आप कहाँ से हो? सुंदरी जी, ये सुंदरी क्या है? हेलो भाभी जी, आप कहाँ से हो? आप बहुत ही मस्त लग रही हो. Thank you. Yamini Singh, आप हंस को प्यारी भाभी जी, आप सुंदरी. Rajendra, good night. Syed Ami, hi, hello, नमस्कार. कहाँ से हो? नागपुर. बेंगलोर. Thank you. Gawade Bhakti Ramakrishna हरिताई, रामकृष्ण दादा.
नमस्कार सर्वांना. गावडे दादा, झालं का जेवण तुमचं? गावंडे दादाचं आहे. जास्वंदीच्या फुलात मूर्ती शोभून दिसते. विठ्ठल रखुमाईच्या विटेवरी उभा ठाई ठाई ठाई. यूट्यूबवर भक्ती मयरूपी बहीण मला लाभली रीनाताई. जणू साक्षात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पाठची बहीण संत मुक्ताबाई. ओ हो, खूप छान. धन्यवाद दादा. मैं आ गई, मैं जा रही, मुस्कान झूठी है. अच्छा. हो, जेवण झालं ताई. काय जेवण केलं दादा? कसे आहात? मुस्कान. काय झालं हसण्यासारखं सारखं? सॉंग नाही. मज्जेत आहो ताई, तुमच्या आशीर्वादाने हो. गजानन, हॅलो हॅलो दादा, नमस्कार.
गजानन दादा, झालं का जेवण? कसे आहात? भक्ती मार्ग भात, सांबरवडी, बाजरीची भाकर, शिपी आमटी. अरे वा, खूप छान जेवण. गजानन दादा, हो, आत्ताच झालं, मजेत. तुमचं झालं का जेवण? हो दादा, माझं झालं. अजून सांगा दादा, गजानन दादा, काय चालू आहे? दादा, तुमच्या रील्स भारी असतात. हो का? धन्यवाद दादा. तुमचा सपोर्ट असाच असो. माझी मेहनत आणि तुमचा सपोर्ट, लवकर माझा चॅनल मोनो होत. काही नाही, जॉब चालू आहे, बाकी काही नाही. हो का? सध्या कुठे आहात दादा आता? पुणेला. हो, मागे सांगितलं होतं. गजानन दादाचं खूप छान असतात म्हण. संत तुकाराम महाराजांनी समाज कल्याणासाठी लिहिली गोड अशी तुकाराम गाथा. माझी मोठी सख्खी पवित्र बहीण रीनाताई, तुमचे पुढील आयुष्य सुखात जावो हीच पंढरी पांडुरंगा चरणी झुकवितो मी माथा. Thank you दादा, खूप खूप धन्यवाद. खूप भारी वाटलं ऐकून. खूप छान म्हण लिहिता तुम्ही.
आज Live आलात वाटते. हो. त्या दिवशीपासून. हो दादा, त्या दिवशी आली होती, तेव्हापासून आज आली. दुपारला आली, जास्त वेळ नव्हती आली. दुपारला मी 15 मिनटं की 20 मिनटंच आली दुपारला. आणि आज थोडं वेळ होतं. मी म्हटलं अजून थोडा वेळ घेऊन घेते Live. Okay okay. काय म्हणते जॉब काय चालू आहे दादा? काही नाही, जॉबचं काय रोज तेच. हो दादा, करत आहे. भक्तिमार्ग राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई मातेला बोलली भक्तिमय रूपी गोमाताची गावरान गाई. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये बहीण मला लाभली रीनाताई. खरं ताई, तुम्हाला जन्म देणारी किती पुण्यवान असेल ती माऊली आई. हो, thank you. खूप छान. गजानन दादाच्या काय आहे बाकी तुमचं सगळे मजेत? हो, तुम्ही.
Bracelet pen.
पेन नाही आहे. धागा आहे. हे लका म्हणते.
नागा ए तुला पावडर खाली गेली होती का स्कूलला खाली होती पावडर?
पप्पा, हे नवीन नाही आहे, हे माझ्या दुसऱ्या पेनचं आहे.
निलेश दादा नमस्कार. राम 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 श्रीराम जय राम. ताई, आमचे धार्मिक व्हिडिओ असतात, बघा. हो, बघितले दादा मी तुमचे व्हिडिओ, दुपारलाच बघितली. निलेश दादा, काय म्हणतं, झालं जेवण?
राहू दे.
काय जेवण केलं? कसे आहात?
जास्त टाकू ना. झोपा. झोपा झोपा.
मला मोटिवेट करणारे माझे निलेश दादा. बॅकग्राऊंडला कूलर चालू आहे काय? नाही, कूलर तर चालू नाही आहे सध्या, फॅन आहे. फॅनचा आवाज येत आहे का जोरात? फॅन चालू आहे, कूलर लागायला आहे. लावू आता संडेला, खूप गरम होत आहे. खूप फुल आहे हो, आता गरम होत आहे ना.
2 मिनिटं का बोल.
स्पीड वाढवा, आवाज येतोय.
कमी करू का? कमी करू?
स्पीड फॅनची आवाज जास्त येत आहे. आत्ता कमी झालं ना?
आता नाक नाक नाही दुखत.
हो का, बर.
तोड असं काय अशी.
हा, आता ओके आहे. फॅनची स्पीड वाढवली मुलीनं.
पप्पा, हे काय कशी दिसून झाली असं.
काय जेवण केलं?
टाकला इथे गेला.
नाही.
निलेश दादा काय नमस्कार केला आणि निघून गेले.
पप्पा, इथे पण लावा.
एक कमी झालं नाही माझा.
तुमची छोटी मुलगीला का नाही आणत लाईव्हला? खूप भारी बोलते ती. <laughs> हो, एक वेळा घेते तिला पण लाईव्हला.
राहू दे,
तिला घेते एखाद वेळा लाईव्हला, सध्या नाही. निलेश दादा गरीब आहे, एकाच वेळी जेवतो, दुपारी जेवलो, आता <laughs> उपाशी आहे. हो का? कालचे उपास कसं राहिलं एकादशीचा? न पाणी पिणार आणि ना खाणार उपवास.
पप्पा. पप्पा.
माझ्या बहिणीचा पण उपवास होता काय?
माझ्यासाठी माझी
गावडे दादाचा खूप छान मन आहे. भाव धरोनिया मुखी वाचे ज्ञानेश्वरी, जन्मा येऊनी डोळा पाहती विठुरायाची पंढरी. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये संत मुक्ताई रूपी रीनाताई सख्खी पवित्र बहीण मला लाभली, आनंद होई भक्तीचा माझ्या घरी. आहा वा, खूप छान. एकच वेळा जेवण केले, त्याच्यात काय जेवण झालं? तुम्ही तर हॉटेलातलं मागवून जेवण करताय ना? कारण बहिणीला आयतं खायला मिळते ना, आयतं खायला आवडते ना. लग्नावेळी आमच्या हिचं वजन 45 किलो होते. आता खाऊन खाऊन 19 किलोची झाली. बापरे. गजानन दादा बघा हसत आहे. हत्तीच्या वेळ हत्तीच्या वेळ झालं का काय? खूपच भारी आहे वाटते. बघा गिरीश दादा, गजानन दादा तुमची मजा घेताय. तुमचं कमी वजन झालं असेल मग का बरं? हो ना, खरं आहे.
पप्पा, हे तुमच्या फाटले, हे तुमच्या.
फाटलं का?
हो.
पाठवतो काय?
पप्पा चोपडावर किती व्हिडिओ आवडतात, मग आपण त्याला बघतो तर आवाजच येते आपलं.
काय विचारत आहे? तुमचं कमी झालं असेल मग वजन. 19 किलोची वहिनी आहे. आ टेन्शन शेवटी बायकोचं. अरे वा, बायकोचे टेन्शन असते का?
पंढरीचे पांडुरंग, देहूवासी जगद्गुरु संत तुकाराम, आनंदीचे माऊली ज्ञानेश्वर, यूट्यूबवर संत मुक्ताबाई रूपी रीनाताई सख्खी पवित्र बहीण मला लाभली. माझे खरंच भाग्य थोर. अरे वा, खूप छान छान. नेक्स्ट लाईव्हसाठी मन ठेवा दादा. निलेश दादा झोपले वाटते. 90 किलोचे टेन्शन घेऊन. हो ना. 90 किलोचे टेन्शन असते ना त्यांना, म्हणून ते आराम करत आहे आता. तिला दोन टाइम जेवण मिळावे म्हणून मी एक टाइम उपाशी राहते. आणि वजन वाढवण्याकरिता का बरं? आणि तुमचं वजन कमी करण्याकरिता. ताई, मी कवी लेखक आहे. हो का? छान, खूप छान. काय करते? काही नाही. कवी लेखक खूप छान आहे, मस्त. खूप छान छान लिहत आहे तुम्ही. तुमचं लेखन खूप छान, भारी आहे. म्हण ABCD म्हण. गजानन दादा, हॅपी होली. हो, सर्वांना माझ्याकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची होळी खूप छान जाओ. दादांनी होळीसाठी काय बनवून ठेवलं?
मी सासूआईला म्हणतो की 90 किलोची घरात घेऊन दोन 40, 45 45 किलोची दोन देता का?